आता भंडारकडे जायचं आपल्या गाडी बिडी येते काय बघ रे कुठं.
बघ कुठे येते काय. हा कुत्रा पण नाही आज.
कुठे दिसते आता मी दिसते दिसते येते येईल हात करूया.
थांब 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 करूया. आली गाडी आली, थांब बघूया बघूया.
आता गाडी येते.
आली आली जाऊ. काका आहे काय?
ह्याच्या बस.
माझ्या पाठी बस रे.
बस ना.
अशी थांबतच नाही बोल.
म्हटलं लोक गेली कुठे रे माझी? आईला भेंडी वाढदिवस आहे काय समजतो की नाही ना याला? काय सकाळ पण विश नाही केलं आणि काय नाही केलं ना अजिबात. आता एक फोन तरी करायचा. कुठं मारतायत काय माहिती. असं थोडी चालतो काय की दोघा इथं काय करतायत तर मारतायत. बघू दे जरा.
तिकडे जायला
काय करताय तिथं?
कंटाळतो रे.
अरे तोतल्या, अरे मेलोन काय करतो इथं?
अरे भावल्या,
काय नाही
अरे म्हणायला जातो रे.
म्हणणं झाले हो.
हा
कशाला चप्पल आणायचे?
अरे चप्पल घ्यायची आहे. हो
ठीक आहे वा, तुम्हाला माहिती नाही काय आहे?
हो माहिती आहे.
काय आहे?
तुकलवाल.
अरे मेला तू, मेला तेला साला.
मग तुकलवाल आहे आज.
अरे तुला मला पण माहिती आहे तो.
मग नाही,
अजून काय माहित नाही?
अजून काय रे?
ठीक आहे चालेल, मग जा मग तुम्ही.
आम्ही जातो मंडळाला.
चला.
गाडी येते का? तू गाडी हात
आईला साल्याला माहिती नाही. अरे शरदा,
अरे कसं आहे?
अरे अरे thank you thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तू आलास कधी?
काल काल आलो.
काल आलास?
होय होय. बाकी अरे असेच तुझे मित्र यार.
अरे बघ यायला माझ्या फंटर लोकांना माहित नाही पण तुला माहिती आहे. मग एकदम ठीक.
बाकी काय म्हणतो? आलो हा जरा दुकानात जाऊन येतो.
हा चालेल चल. बघ, आईला लोकांना माहिती आहे आणि आईला आपल्या फंटर लोकांना माहिती.
रे तू एवढं टेन्शनला काय आहे?
भाई माणूस चाललाय आपला गावी दोन दिवसात यार, परत नाही येणार मग.
काय बोलतोय? कोणता रे माणूस?
अरे तो तुला काय सांगणार ना व्हॉट्सअपवाला तोच रे.
कोणता तो?
अरे तो हम्म.
हा भाई, हे खोटं धंदा आता सोडून टाक रे.
तुला माप समजते या.
चल.
मला समजते, मला माहिती आहे तू.
काय समजते?
आयला असले कसले यायला मित्र रे, बाहेरच्या लोकांना माहिती आहे बा- माझा बड्डे येतो आणि ह्यांना सांगायला माहित नाही.
अरे अरे
अरे कुठं चालले हो?
इकडं चाललोय रे इकडं दुकानात कवट आणायला.
खबऱ्या
कवटा नाही रे?
ये आज काय मजा आहे बाबा, फ्राय करा नुसतं हाव ते हाव.
का रे? ठीक आहे. अरे मी चाललोय असंच अं, गावात चाललोय घरात.
तू कुठं आलास?
माझ्यासोबत येते
तू कुठं चाललाय?
मासा नाही.
मासा पकडा चाललाय?
हा मेला नुसतं काय मासे मासे पकडतो तू तुला
अरे अरे एकाला द्यायचा आहे आज.
एकाला रे पण मी काय आज काय
काय बोलतो?
हा का
माहिती आहे तुम्हाला काय आहे?
ओ अरे आज फ्रायडे.
काय रे
अरे हो, तरीच कावटा फ्राय करायला चाललाय तो.
मी येडे आज आमलेट रस्सा
म्हणजे आज मासो पण आणीन, असो फ्राय करीन, पण पार्सल द्यायचं आहे रे.
काय ना
मग एवढाच माहिती आहे, अजून काय नाही?
ये
काय आहे?
राहू दे चल.
काय राहू द्या, थांब अजून मला आठवते काहीतरी हाय.
तू येतोय?
अरे दादाचा लग्नाचा वाढदिवस आज मग
नाही नाही, मी चाललो घरात. काय काय
हा बंड्या दादा तू आपलो
अॅनिव्हर्सरी.
ठीक आहे, चालेल.
हा मी चल त्याच्यात बोलतोय मी.
चल मी जा जाऊ मग, जाऊ मग घरात चाललोय मी आता.
कुठं दिवस सर माहिती तू तू पण नाही पण नाही ना रात जाऊ दे.
जाऊ दे. तू येतोय मासा पकडाय? अच्छा
मी तुला आणू कवट?
मासा पकडाय जातो आता.
मला पण कवट आहे. मी मी पण येऊ का तुझ्यासोबत?
नको जरा दोन मिनिटं मासा पकडू जर.
येडा ते सगळं येतो मी पकडायला.
हा मग चल ये
चल मासा पकडा.
मोरीवर दाखव.
मग त्याला मासा लागे ना अजून.
अरे लागतील तुला काय माहिती, थांब.
ए खबरे तो लागला. वर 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 वर.
अरे
अरे आला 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 आला.
अरे अरे ह्यो डाकू आहे.
मग केवढा डाकू केवढा हा.
अरे ह्याच्यावर मोठा असतो आयसो, तुला काय खबर.
तुझी झाली सोय, आता माझी कुठं करल?
अरे आता चल दे, तू फोन लाव, तोतल्याला लाव.
कोणाला तोतल्याला फोन लाव. लावतो.
अरे काय काय तो फोन आलाय रे.
काय बोलतो?
हॅलो.
हा तो आहेस कुठं?
नाही रे लता रे.
कशा मार्ग आहे ना, त्याला घेऊन ये. अरे आपल्या अड्ड्यावर ये. हा लवकर ये.
तो आद्या ना आपल्या येतो येतो येतो. हा चल येतो ठीक आहे.
दोघांनी लवकर या, जाऊन दे बघून दे.
हा
काय काय बोलतोय?
आद्या बोलवतोय, चल आद्या जाऊया आपल्या.
काय बोलतोय? काय इमर्जन्सी आहे वाटतं. एवढं लवकर बोलवलं, फोन बिन करून.
काय समजत नाही. त्या पण तू पूर्ण गद गद खेळ येतो गद गद.
चल तसं ते यायला टाईम आहे त्यांना.
तुमच्या अगोदर आलो तोतल्या.
अरे बघ,
मग तू होतो कुठे?
हो तिकडे होतं माझी जागा ही.
आणि तू एवढा इमेजिटली बोलवलीस कशाला तू एवढा उशिला?
अरे भाऊयाचा बड्डे होय.
हा तेच बोलतोय मी.
काय करूया, काहीतरी करायला पाहिजे आपल्याला.
काय करूया मग?
अरे भावड्या भेटलो होतो सकाळी.
मला पण भेटलेलो.
मग काय बोल
काय बोलला तू?
अरे निसा विचारतो काय आहे काय आहे काय सांगितलंच नाही त्याला.
अरे सारखं विचारतो
त्या गावात आम्हाला पण भेटलेलं, आम्ही बोललो म्हणून गेला जाता.
हो
कान लाव.
हा तसं आणायचा विषय नव्हता आमचा.
केक आणूया काय?
पैसे पैसे
काढूया आता. तुझ्या का आता किती आहे?
माझे काय आता बघायला लागतील रे.
अरे जोरदार बर्थडे केला पाहिजे भावड्याचा आपल्या.
माझ्याकडे पण थांब, मला पण बघू दे.
माझ्याकडे पण आहे.
आईला दहा झाली इथं. थांब, माझ्याकडे जास्त असतील हे, थांब. बघ बघ, आहेत का नाही? अरे एवढं केक केक येईल. एक, तीन, चार. माझ्याकडे पण तीन रुपये आहेत. काय तीन रुपये? अरे पडलं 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 पडलं.
अरे ह्याच्याने काय कॅडबरी येईल काय?
मी काय बोलतोय मी काय बोलतोय आपण भाई का जाऊया.
टावेल नाही, आपण केक आणू.
पैसे तर नाही, भाईकडे दिलं पाहिजे.
भाई देईल काय?
देईल भाई. अरे भाई काय चिंगूस
तो लय लय मागता मागता टाइम पण
अरे देल रे भाई, नो टेन्शन.
चल मग बघूया.
गंधवलेली त्याने लय.
ते एकदा ट्राय करा का, जाऊया, हरकत नाही आपल्याला काय.
तर मग जाऊया.
जायचा भाई.
हा चल चल चल.
चल चल जाऊ. दिला दिला आता ह्याच्यात केक आणूच आपण तरी पण.
मग कपडे तू कुठलं घालणार इथले?
अरे अरे भाईच
घोडाला केवढा या भाई काय भेटेल का आपल्याला?
भाई तेवढा आहे ते.
चल चल चल.
चला बाईकलं, चला बाईकलं.
कुठं?
अरे बाईकलं बाईकलं.
भाई रे
भाई रे रे
नमस्कार भाई.
नमस्कार नमस्कार.
काय बरे आहेत ना?
चालला निवांत. काय बोलतो बाकी?
बाकी ठीक ठीक.
काय आला कधी?
काय काल काल तुमचं कसं चाललंय बाकी?
चाललंय बा, काय आमचं आमचं नेहमी तर चालूच असतो ना.
अच्छा अच्छा. मध्ये काहीतरी मी ऐकलेलं, काय राडा झाला काय?
काय ना रेटवलीच होत्या ना, माझ्या अंगावर होतं.
होय काय?
काय ऐकतोय काय आपण आपली पोरं सोडतायत काय त्यांना?
अच्छा अच्छा. मी थोडं उलटं ऐकलं होतं.
काय
थोडं असं ऐकलं होतं की आपण मार खाल्ले.
चुकीचं ऐकलं मग तुम्ही?
होय का?
मग काय आपल्याला कोण हात लावत हे लागलंय. हा रत्नागिरी जिल्ह्यात सोडून द्या तुम्ही.
तेच मला पण विश्वास बसत नव्हता.
हा मग तरी सुद्धा तुम्ही परत मला बोलता असं म्हणजे
नाही, मी ऐकलं म्हणून विचारलं.
चुकीचं बोलताय तुम्ही. बाकी काय
बाकी ठीक ठीक चालेल.
ठीक आहे ना?
भाई भाई
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अरे पवार साहेब तुम्ही
बरं ना?
होय होय.
कधी आलात कधी?
कालच कालच.
हा
हां, नमस्कार.
बरं ना?
ए अरे तुम्ही त्या पाहुण्याजवळ हात केला होता हो. मी दिसतो नाही काय तुम्हाला? हा नाही रे, तुम्ही जरा चाललाय तुमचं काहीतरी काम असेल म्हणून एवढ्या दिवस आले हो.
भाई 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 भाई
नाही
एवढ्या दिवस मला बाहेर दिसत नाही.
नाही नाही
नाही भाई, आम्ही तुमची रोज आठवण काढतो भाई.
सोड रे, असू द्या, तुमचा विषय आहे म्हणून आलोय ते मला समजलं की आलाय त्या एवढ्या दिवसांनी गेल्या वर्षीपासून आज आले.
भाई आपला एक विषय आहे हो.
भाई आपल्या Bhavdyacha Vadhdivas होतो हो.
हा काय बोलतीस?
वाढदिवस वाढदिवस भावल्याचा आता वाढदिवस आहे आज.
वाढदिवस आहे कोणाचा?
हा भावल्याचा आपल्या.
भावडेचा?
मग कधी
मला माहिती आहे. हा कधी म्हणजे आज भावड्याचा बड्डे आहे.
याला काय माहित नसेल ना, अवघड असं काय लपवतोय.
मग तुम्ही वीज केली?
वीस?
हम्म वीज वीज वीज.
अरे बाबा वीस वीस त्याचं ऑपरेशन करतो मी, करतो. केली वीस. भावड्याचा बड्डे मी रात्री बारा वाजता केली.
मग आम्ही पण थादला घालतो त्याचा वाढदिवस, तर तुम्ही काय आम्हाला द्याल काय?
आज केक आणायचा आहे.
काय केक आणायचं आहे?
पैसे केक आणायचा आहे.
मग काय पाहिजे मला?
काय पैसे द्यायला
पैसे दिले तर चालते.
पैसे कशाला?
दिला
मग
केक आणतो ना मी. तुम्ही कशा टेन्शन घेताय?
तुम्ही आणतायत मग.
मी आणतो. किती पाहिजे बोला?
मग तुम्ही आम्हाला तरी दोन तीन केक लागते होते.
दोन तीन पाच घेऊ आपण.
हा
पाच केक आणतो.
एवढं काय एवढं
काय पाहिजे तू सांगा. अजून अजून काय भाव भाड्याच्या बड्डेसाठी काय?
हा
नाही
काय नाही, मग संध्याकाळी भेटू आपण.
संध्याकाळी बघू मग काय तो.
हो चालेल. नाही अजून काय लागलं तर सांगा मला.
नाही तुम्ही पण या वाड्याच्या.
ओके चालेल.
ओके भाई येतो.
चला भाई,
हो चालेल.
चला
चला पवार साहेब येतो.
फक्त केक घेऊन या.
भाई येतो.
केक घेऊन या फक्त.
केकच ना? अजून काय पाहिजे सांगा काय तो.
काय ना चल.
हा भाई आहे.
अरे भाई, अरे भाई काय घेऊन येतो? अरे केक घेऊन येतो की काय?
अरे नमस्कार, वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार भाई, नमस्कार. Thank you thank you. माझा वाढदिवस माहिती आहे तुम्हाला?
माहिती आहे म्हणजे बारा Gavc खबर असते मला.
तो माहितीच कडे बारा जायस तू.
काय
हो म्हणजे बारा Gavc खबर असते तुम्हाला, असा बोलायचा होता मला.
हा बाकी काय बाकी काय तुझ्यासाठी, दुसऱ्या कोणासाठी?
हा मग केक माझ्यासाठी आणला? काय बोलताव काय?
प्रेम आहे आमचं तुझ्यावर.
कापू?
नाही थांब जरा, फळ पहिला फोटो काढूया.
बरं बरं, काढा काढा.
काढूया फोटो जरा. उभा उभा राहा, उभा राहा जरा.
हो हो. आता कापू? आता कापू?
हा थांबा, अजून एक फोटो काढूया.
बरं बरं ठीक आहे.
वाकडा काढूया जरा, वाकडा.
आता कापू?
नाही. भावड्याचा बर्थडे साजरा करताना अतिशय एक दुर्मिळ असा क्षण. अरे एक व्हिडिओ, एक व्हिडिओ करूया.
कापू? व्हिडिओ करता? बरं ठीक आहे.
Bhavdyacha Vadhdivas करत साजरा करताना आता तो आनंदी क्षण. ए बुवा, ए काय वास काय तू काय चाटतोय?
अहो नाही, मस्त आहे हो.
हा मस्त केक आहे, मस्त असणार ना?
असं आहे, मला हवाय.
हा मग काय काय अरे भाड्याने आणलाय, भाड्यान.
कापू काय आता? कापू
आता कुठं कापतीस? झाला फोटो काढून माझा, आता व्हायरल करणार मी.
मेलं तू. केक पण भाड्या भेटायला लागला, केक पण भाड्या भेटायला लागला.
भेटतो आता, चल, जातो मी आता.
काय आले बड्डे साजरे करणारे मोठे, कुणाला काही पडलेलीच नाही माझ्या बड्डेची अजिबात.
अरे मला माहिती होतो भाई फसवणार.
नाहीतर काय त्या आईला.
अरे त्या भाईवर विश्वास ठेवता तुम्ही, मागच्या टायमाला पण फसवले होते.
मग
मग आता आपल्याला केक आणि
तो का डीजे गेला टायमाला हा ना आपण खालू पाहिजे गेला उभा लगेच.
डीजे याचा बँजो, बारागावचं पाणी पियालोय आलो, वासारोस आलो, लय भाई फसलो झालो.
हो रे, काय पण नुसता येते गंडवत असतो भाई.
ह्यावेळी आपणच केक आणला.
हे जाऊ दे, मी काय बोलताय, तू का आणलाय भावड्याला?
मग अरे येडायच काय भावडा आपला फंटर खास मोबाईल आणलाय.
आणि तू हा
अरे मग त्यांनी मला गेलाय, मला गॉगल आणलेला आहे. अरे मोबाईल आणला.
मला पण जेल आणले. अहो मी पण आणलाय
गेला तर मला भिचकी झाल्या लाज पडलेलो ना मी तेव्हा. आता काय ते मग
बिस्किट. तर जाऊ दे, केक आहे ना.
बिस्किट आपल्याला काय काय आपला खास म्हणतो मग येडायच काय.
अरे आपलं भाऊ, अरे भावड्याचं बर्थडे.
ए भावड्याला अरे पडलेलीच नाही कोणाला.
भावड्या
भावल्या
अरे अरे thank you thank you.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
भावल्या happy birthday.
अरे तुम्हाला माहिती आहे माझा बर्थडे?
मग
माहिती आहे.
भावड्या हॅपी बर्थडे भावड्या. बघ
अरे thank you thank you.
अरे भावड्या हे बघ तुझ्यासाठी काय काय आणले.
अरे हा दे मा एवढं
भावल्या, ह्यो तुला गिफ्ट आणलाय.
माझ्यासाठी?
मग भावल्या,
अरे दे दे. एवढा मोठा डेअरी मिल्कचा डबा, एवढी चॉकलेट हा
मग मोठा आहे, लय मोठा आहे. मग भरती बघतील तर ब ब ब
बघा. अच्छा अरे ये, अरे मेला हा काय?
आणि तन्मय तरी पावडर.
कसली?
तलमध्ये तू काला आहेस ना, मग गोला होतील लवकर.
अरे मग मी काला असलो मग काला मग. अरे मी याला जो हा काय आणला कॅडबरीच्या डब्यात पावडर आणतो कोण?
मग आणतात मी आणतो.
अरे मी याला
भावड्या जाऊन दे तुझा. बघ मी पण आणला बेसवना, बघ बघ खोलून तर बघ, बेसवणी आहे
अरे सेंटची बाटली, आई शपथ
तू माझ्याहून चांगला आणला.
सेंट आहे ना?
बघ तर.
अरे हो खरं सेंट आहे. अरे हे मेले हा काय?
अरे मासा आणले भावड्या, बघ बघ डाकू सकाळपासून गेला होता खास तुझ्यासाठी
दाखवू आहे तुले.
अरे मेला साल्या हा जो काय डाकू बिकू पकडून आणलाय, मला वाटलं सेंट आणलायस.
पकडाय. अरे बेसवून दांडगो आहेत बघ. अरे फराय करून खाशील, कुरकुरीत भाकऱ्या पण खाशील.
काय रे बा
बावड्या हा घे, तुझ्यासाठी गिफ्ट आणलाय.
होय
काय चप्पल पॅरागॉनची एवढी महागातली?
मग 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 यायलास का तुझ्यासाठी खास?
शपथ.
आता गावात नवीन
अरे दुसरी चप्पल कुठं आहे?
अरे एकच एवढंच पैसे होतं, तीनशे रुपयेच होतं, एकच चप्पल आली त्यात.
मग अरे ही एक घालून कुठं जाऊ?
बघ उद्या बघतो, उद्या दुसरी आणतो मग आता.
अरे ती पायात पण शिरत नाही माझ्या. अरे मी याला जर गिफ्ट आणते एकच चप्पल आणलाय.
घे. अरे सेल लागलेला ना, तर पैसे नव्हतं, तीनशे रुपये एकच आली.
येऊ तर तू काय आणलायस?
थांब थांब जरा, पकड रे. आपण तुझ्यासाठी काय आणलाय बॉक्स बॉक्स असला मोठा.
अरे शप्पथ मोबाईल बघितला खाली शिका झाला ना भावा, बघितलं भावड्यासाठी एवढा मोठा हे
आता गावात
उघड उघड लवकर उघड.
केला. उघडू
येडी आहे. मग तुला आवडेल.
नक्की ना?
अरे आवडेल, उघड.
अरे मेल्या हा काय
अरे तुझ्यासाठी आणलाय.
हा साबण
मग किती जरा अंगाला वास मारते.
मोबाईलच्या बॉक्स मध्ये?
मग जरा भूस आहे अंग बिंग जरा घास.
अरे मेल्या भांड्यांचा साबण आहे तो.
अरे अरे
मेला जो गिफ्ट आणतेला साबणा बिबना आणता येत.
अरे तो
सुन्या गंडवला वाटते.
वाटायला लावला तुम झाला तुमचा तो. काय पण गिफ्ट आणतात झाले. असा असा हा गिफ्ट आणतात.
जाऊन दे भावऱ्या.
आता हा हा काय
केक आणला तुला.
केक आहे
माझ्यासाठी
मग
अरे तुझ्यासाठी एवढा डबल मालाचा आणलाय.
पैसे काढले होते.
डबल मजली आहे.
एवढा मोठा?
मग
मग मग
काय बोलतोस काय?
मग
लिपणी तशी लिपणी.
बघ तूच बघ, खोल.
शपथ माझ्यासाठी केक एवढी मोठी सुरी?
हं, खोल लवकर.
मग एवढी मोठी म्हणजे आता कसा बोलणार तुझा?
येडच काय.
हा कोण बघ.
अरे ये अरे यातला केक कुठं आहे?
आला.
अरे हा काय केक
काय आहे?
अरे डबल माझा केक बोललो ना तुला.
आहे?
हा केक आहे?
मग
काय आहे?
अरे जाऊ, अरे जाऊ.
अरे हा मला एकट्याला तरी पुरेल काय दिसतोय? आणि हा दुसरा केक आणलेला दिसतोय मला, पण जाऊ दे.
हो. हम्म.
माझ्यासाठी एवढं केलं ना, मी खुश आहे त्यामध्ये. माझ्यासाठी केकसाठी भरपूर काय केलं तू. रडू नको रे. नको नको रडू, बस झाला. किती किती एवढं.
अरे खाऊ नको, ते आपल्याला आपल्याला आहे ना सगळ्यांना.
सगळं नाही
हा
मी
कापूया.
मग आपण कापू येत.
मी सुरी काय जेवाय आणलेली आहे एवढी ही.
मग
अरे हो कापूया काय बाबू ना?
हम्म, चल.
चला.
ललू नको तू एवढं ललू.
Birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you भाव.
मोठे cut. थांब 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 थांब, फोन आलाय.
आजा कोणाचा फोन?
हा हॅलो.
ते बर्थडे ना विश करा.
हा हा thank you thank you thank you. तुम्हाला कसा माहीत पडला माझा बर्थडे आहे?
अरे आम्हीच पसरवला अख्ख्या गावाला.
आम्ही सांगतो.
तुम्ही सांगितलं काय? हा हा thank you thank you.
आम्ही टाकला.
हा ठीक आहे ठीक आहे, ठेवतो. केक कापतोय. हा
किती पडत किती.
Happy birthday to you, happy.
अरे थांबा, परत आला.
अरे काय फोन येतोय?
हा हॅलो. हा हा thank you thank you thank you. अहो तुम्हाला कोण सांगितलं?
अरे आम्हीच सांगितला काय ते काय.
तुम्ही सांगितलं काय?
अरे काप लवकर.
अरे मला काय माहिती आता. हा ठीक आहे, thank you. अहो हा केक कापतो, चला
Happy birthday to you, happy birthday काका,
कापू.
हॅपी बर्थडे.
बर्थडे टू.
अरे थांबा, परत आला.
अरे काय चाललाय?
कापल काय आज आजच्या दिवसात कापू काय? हा
हा हॅलो. हा हा thank you. हे भाऊ नाही, दोन मिनिटं आलो लगेच, दोन मिनिटं दोन मिनिटं लगेच आलो. हा thank you thank you.
अरे आता काय नाही,
अरे आम्ही आपण काय ये राव.
ये बाबा
आपण घेऊन जाऊया.
जाऊ दे.
अरे केक कापणार नुसता फोना मी नाही पैसा.
आपण केक कापतो आणि ह्यो फोनवर बोलतोय.
एक काम करू, केक घेऊन जाऊ.
केक घेऊन जाऊया, चल.
सुरी मला दे. अरे असं नको नेऊ ये.
काय आता काय केलं?
नको नको नाही ते बोले कागद ठेवून गेलो ते बाहेर एक
हा मग चल घेऊन चल, जाऊ दे. आपण ह्याचो बर्थडे केक कापायचो आणि ह्यो फोनवर
इथं लावतो मी बघ.
हो
बोलायचो.
पडली पडली.
जाऊ दे, चल.
हो thank you thank you thank you. हा ठीक आहे, चला चला चला. हा अरे अच्छा, पोरं कुठे गेली? हो थांबा ठेवतो. अरे केक कुठं आहे? अरे पोरं ये, अरे केक दे इकडे. अरे मेलो केक घेऊन पळाले होते. अरे इकडे या. मायला तुमच्या केक घेऊन पळतात. अरे केक कुठे घेऊन गेले? अरे थांबा ये.
पावड्या बघा, येऊ नको पुढे पावड्या. आपण मारीन पावड्या मारीन.
अरे मेला ये. अरे हा काय?
हॅपी बर्थडे भावड्या, भावड्या हॅपी बर्थडे.
हा काय? अरे हा हा काय केला पण?
बर्थडे आहे भावड्या.
अरे मग स्वप्न बघतोय.
मग
अरे मेलो चालून आणि हा तू काय करतोय?
भावड्याचा बर्थडे आहे.
मेलो बर्थडे साजरा करतो आता.
भावड्या, भावड्याचा बर्थडे आपल्या.
येडाच काय येडे मजा असं करतात.
ए जाऊ दे भावड्या, ए केक आणला तुझ्यासाठी, चल.
काय बोलतो?
केक आणला.
हो हो चला चला.
ए बघा तो दादा एवढासा केक द्याल.
हो मग केक आणला नाही, चल मोठा आणला.
अरे मोठा आणला मोठा.
अरे नाही मी, अरे थांब थांब, मी स्वप्न बघितलं ना त्यात एवढासा केक आणला तुम्ही.
ए भावड्या, तुझ्यासाठी एवढा केक, एवढूसा काय?
तुला काय मी चिल्लर वाटलं काय?
नक्की मोठा केक आहे ना?
डबल एवढा आणला मोठा.
करून.
चल चल, हॅपी बर्थडे टू you.